A B K news twenty four, आवाज जनतेचा.
पीक विमा योजनेसाठी वाशिम जिल्ह्यात भारतीय कृषी विमा कंपनी कार्यरत असून एक ते सात डिसेंबर दरम्यान प्रधानमंत्री फसल विमा सप्ताह साजरा करण्यात येत आहे. याचं उद्घाटन तालुका कृषी अधिकारी कार्यालय मंगरुळपीर येथे करण्यात आले. यावेळी तालुका कृषी अधिकारी माननीय सचिन कांबळे सर सोबतच मंडळ अधिकारी, कृषी सहाय्यक तसेच कृषी विभागातील कर्मचारी आणि शेतकरी वर्ग उपस्थित होते. या प्रसंगी शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील अधिसूचित पिकांचा विमा काढण्याची शेवटची तारीख पंधरा डिसेंबर असून त्याआधी पिकाचा विमा काढण्याचं आवाहन करण्यात आलंय. सोबतच शेतकऱ्यांना कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन चौदा चव्वेचाळीस सात आणि P M F B Y chatbot संदर्भात माहिती देण्यात आली. यावेळी भारतीय कृषी विमा कंपनीचे तालुका प्रतिनिधी अनंत आंभोरे, पवन जायभाये, चंद्रशेखर राठोड, निशांत मवळे आणि शंकर कांबळे उपस्थित होते. अशा प्रकारे पीक विम्याचा घेतला ध्यास, शेतकऱ्यांच्या श्रमाला दिला विश्वास असं बोलून फसल विमा सप्ताहाचा हा कार्यक्रम संपन्न झाला. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव वारू पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.